खड्ड्यांचा त्रास होतो आणि कल्याणमध्ये कुठे कुठे खड्डे वाटतात?
कल्याणमध्ये सगळीकडे खड्डे आहे आणि ते काय रिपेअर होत नाही. रिपेअर करावे एवढी आमची इच्छा आहे बा.
काय त्रास होतो नेमका?
खड्ड्याने अ, कंबराला त्रास होतो, परत अ, चालवणाऱ्याला पण त्रास होतो.
भीती वाटते का अपघाताची?
हो, भीती तर वाटतेच ना, भीती वाटते.
काय नाव तुमचं?
ओमप्रकाश लोणे.
डोंबिवली में खड्डे गिरे, किस तरीके का दिक्कतों का सामना करना पड़ा?
सर, यहाँ पे क्या है, रोज के रोज खड्डे होते आते हैं। एक खड्डा बंद होता है, दूसरा चालू होता है। जब भी हम आएंगे ना, कभी खड्डे खड्डे, ट्रैफिक दुनिया भर की हो जाती है और हमारे गवर्नमेंट और हमारे जो भी है, ध्यान नहीं दे रही है।
क्या नाम है आपका?
नीलेश चौरसिया।
काय काय बोलायचं, जिथं जा तिथं खड्डे खड्डे आहे साहेब.
काय त्रास होतो त्या लोकांना?
दाखवा, दाखवा लोकांना, दाखवा, खड्डे दाखवा.
तुम्हाला काय त्रास होतो याचा?
आम्हाला त्रास तर आहे गाडी चालवायला, पॅसेंजरला विचारा किती त्रास.
हेच आहे खड्डे कल्याणमध्ये, एवढे खड्डे की बुजवत बी नाही कोणी लोक, एवढे खड्डे आहे कल्याणमध्ये.
काय काय नेमका त्रास होतो?
काय सांगायचं आता, एवढे खड्डे की विचारायला नको. इकडून तिकडं गाडी हे होते पलटी. एवढे खड्डे वाचवतं, कोणचं खड्डं वाचवतं तेच समजत नाही.
काय नाव तुमचं?
तुकाराम चव्हाण.